आज फक्त 10 मिनिटात, फक्त 10 मिनिटात आपण हिरव्या मुगाची आमटी करूया. आता वरण आणि आमटी आपल्याला रोज जेवणात लागतं, सकाळी पण लागतं, संध्याकाळला लागतं. तर आज मस्त अशी झणझणीत मुगाची आमटी करूया. आणि कधी भिजवायला विसरलेत, कधी कधी कडधान्य आपण रात्री भिजवायला विसरतो, तर हिरवे मूग न भिजवता आपण मस्त अशी आमटी करूया. अगदी घरच्या साहित्यात पण तेवढीच रुचकर होईल, वेगळं असं काही आणायची आपल्याला गरज नाही. आणि फक्त 10 मिनिटात, खूप वेळ लागणार नाही, चवीला मस्त लागतं. गरम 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 असं भाकरीसोबत चुरून खा किंवा भातासोबत तुम्ही चुरून खाल्ली ना तरीही मस्त लागतं. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी साधारण एक पाऊण कप मूग घेतले आहेत. मुगाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती हवं. नंतर त्यात घालायचं पाणी. पाणी घालून हे 2-3दा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हाताने दाबून चोळून धुवायचं, म्हणजे यावर जे काही असेल ते माती वगैरे ते निघून जाईल. ते पाणी फेकून द्यायचं. नंतर यात स्वच्छ पाणी घालायचं. परत 2 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. नंतर यात घालायची थोडीशी हळद घातली मी, मीठ घातलं आहे. नंतर एक तेजपान घातलं आहे, दालचिनीचा तुकडा घातला आहे आणि एक चक्रीफूल घातलं आहे. शिवाय एक हिरवी वेलची घातली आहे. कुकरचं झाकण बंद करायचं आणि 5-6 शिट्ट्या करून आपल्याला हे उकळून घ्यायचे. 5 ते 6 शिट्ट्या करायच्या. तर 5 ते 6 शिट्टी केल्यानंतर कुकर मी थंड केलं. थंड केल्यानंतर झाकण काढूया आणि इथे बघा आपली हिरवी जी मूग आहे अगदी मस्त शिजली आहे. खूप अशी गाढ करायची नाही, 5-6 शिट्ट्यात अगदी व्यवस्थित ते शिजतं. आता चमच्याने थोडंसं आपण फिरवून घेऊया, म्हणजेच काय तर थोडंसं याला आपण मॅश करून घेऊया. चमच्याने करायचं, खूप पण करायचं नाही, अगदी हलकंसं करायचं. चला आता आपण फोडणी करूया. तर तेल गरम केलं आहे. तेल गरम झालं की त्यात थोडीशी मी राई घातली आहे. राई मस्त अशी तळतळू द्यायची. नंतर त्यात घालायचं आपण अर्धा चमचा जिरं. राई जिरं तळतळू द्यायचं, मस्त फुलू द्यायचं. नंतर मी त्यात घातलं आहे थोडंसं हिंग. नंतर एक छोटासा मसाला आपण बनवून घेऊया. तर मी लसूण घेतला आहे, 2-3 हिरवी मिरची घेतली आहे. शिवाय त्यात घ्यायचं थोडंसं आलं आणि हे आपण मस्त असं ठेचून घ्यायचं. अद्रक लसणाचा पेस्ट वापरला तरीही चालेल किंवा हे मिक्सरमध्ये फिरवलं तरीही चालेल, पण मी मात्र इथे छान मस्त असं कुटून घेतलं आहे, कारण याची चव अगदी मस्त लागतं खलबत्त्यात कुटलं की. आणि थोडं जाडसरच करायचं, अगदी बारीक करायचं नाही. तर आता हे आपण घालूया फोडणीत, याने आपल्या मुगाच्या आमटीला मस्त अशी चव येईल. तर आता हे आलं लसूण मिरचीची पेस्ट आपण घालायची फोडणीत आणि एखाद मिनिटभर आपण हे परतून घेऊया, म्हणजे याचा जो कच्चेपणा आहे तो सुद्धा निघून जाईल. गॅस मात्र मीडियम ठेवायची. नंतर यात आपण घालायचं थोडासा कढीपत्ता, एकदा फिरवून घेऊया. नंतर आपण यात घालायचा कांदा. तर एक छोटा कांदा मी घेतला आहे बारीक कापून, तो घालायचा, फिरवून घ्यायचा. कांद्याला मस्त असा डार्क रंग येतपर्यंत कांदा आपण परतून घ्यायचा. कांद्याला रंग आला की थोडीशी कोथिंबीर घालायची. परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. नंतर यात काही मसाले आपण घालूया. तर मी यात घातला आहे कांदा लसूण मसाला, साधारण 1.5 चमचा घेतला आहे. लाल तिखट घेतला आहे आणि मी घेतल्यानंतर त्यात थोडीशी हळद आणि थोडासा आपण घालायचा गरम मसाला.
हे सर्व आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे याचासुद्धा कच्चेपणा हा थोडासा निघून जाईल. नंतर यात मी घेतला अर्धा एक चमचा धणे जिरं पावडर घ्यायची, ते सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. नंतर यात घालायचे टोमॅटो. तर 2 मीडियम साईजचे टमाटर मी घेतले. टमाटर घालायचं, मिक्स करायचं आणि नंतर आपण यात घालायचं थोडंसं पाणी. पाणी घालून परत एकदा मिक्स करायचं आणि यावर झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिटे आपण हे टमाटर शिजवून घेऊया, मस्त असे मऊ होतपर्यंत. तर इथे बघा 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत, टमाटर आपले नरम झालेले आहेत. एकदा आपण फिरून घेऊया. वाटलंच तर चमच्याने तुम्ही थोडंसं दाबून घेतलं तरी ते लगेच मॅश होतील. नंतर आपण यात शिजवलेली मूग आपण घालूया. नंतर थोडंसं पाणी घालायचं, एकदा मिक्स करून घ्यायचं. मूग शिजवलेलीच आहे तरीसुद्धा आपल्याला हे 3-4 मिनिटे परत गॅसवर शिजवायचंच आहे. तर मिक्स करून घेऊया आपण. नंतर यात मी घातलं आहे मीठ. तर सुरुवातीला आपण मीठ घातलं आहे लक्षात ठेवायचं. मीठ घालायचं, एखाद वाटीभर यात पाणी घालायचं, कारण आपल्याला परत शिजवायचंच आहे. मिक्स करून घ्यायचं मीठ घातल्यानंतर. आणि आता यावर आपण झाकण ठेवूया आणि ही भाजी मीडियम गॅसवर किंवा कमी गॅसवर 3 ते 4 मिनिट आपण होऊन देऊया. तर 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत आणि इथे बघा आपली आमटी मस्त तयार झाली आहे, झणझणीत झाली आहे, तिखट आहे, यात मिरच्या त्यामुळे मस्त अशी झणझणीत झाली आहे आणि मस्त अशी दणकून उकळी आली आहे त्याला. नंतर आपण यात घालायची थोडीशी कोथिंबीर, परत एकदा मिक्स करून घेऊया. हलकीशी पातळ करायची, म्हणजे भाकरीसोबत चुरून खायला ना मस्त लागतं. आमच्याकडे तर असंच वाटीमध्ये घेऊन असंच खाल्ले जाते ते, कारण चवीलाच इतकी मस्त होते. तर इथे बघा मस्त असं दाटसर झालेली आहे. थोडासा रस्सा करायचा, म्हणजे भातासोबतसुद्धा आपण खाऊ शकतो. चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत तुम्ही कशासोबतही खाऊ शकता आणि अवघ्या 10 मिनिटात होतं, चवीला मस्त लागतं आणि आमटी तर आपल्याला रोजच लागते. तर इथे मस्त आपली मुगाची आमटी तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीस तर लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.